राज्यातील लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाची माहिती आहे. माहिती आनंदाची तर आहेच, तसेच धक्कादायकही आहे. एप्रिल महिन्यासंदर्भात हप्ता कधी येणार आहे याबद्दल संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला देणार आहे. तस त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण बघा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला Subscribe करायला विसरू नका. तर लाडक्या बहिणींनो, जाणून घ्या लाडकी बहीण योजनेबाबत महत्त्वाची माहिती काय आहे ते. आता या योजनेमधून काही महिला वगळण्यात येणार आहे ते जाणून घ्या. आपले लाडके मुख्यमंत्री यांनी सुरू केलेली माझी ladki bahin yojana बाबत महत्त्वाची माहिती समोर आलेली आहे. खरे तर सध्या या योजनेच्या पात्र महिला एप्रिल महिन्याच्या पैशाची वाट आतुरतेने बघत आहे. मात्र असे असतानाच आता या योजनेबाबत एक नवीन आणि अगदीच धक्कादायक अपडेट समोर आलेली आहे. बघून घ्या लाडक्या बहिणींनो, धक्कादायक माहिती माहिती समोर आलेली आहे. लाडक्या बहीण योजनेचा लाभ घेणाऱ्या महिला आतुरतेनं एप्रिल महिन्याच्या पैशाची येण्याची वाट बघत आहे. अशातच अशातच मात्र या योजनेच्या बाबत एक धक्कादायक आकडेवारी समोर आलेली आहे. खरे तर गेल्या काही वर्षांपासून महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकीपूर्वी राज्यात मध्य प्रदेश पॅटर्न दिसला आहे. मध्य प्रदेश राज्य शासनाच्या धर्तीवर महाराष्ट्रात मुख्यमंत्री माझी ladki bahin yojana सुरू करण्यात आली आहे. तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली महायुती सरकारने राज्यातील महिलांसाठी मुख्यमंत्री माझी ladki bahin yojana सुरू केली आहे. माझी ladki bahin yojana या योजनेअंतर्गत महिलांना दरमहा पंधराशे रुपये देण्यात येत आहेत. मात्र महत्त्वाचे म्हणजे निवडणुकीच्या प्रचाराच्या दरम्यान महायुतीच्या नेत्यांनी लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये देण्याचा लाभ लाभ देण्याचं आश्वासन सुद्धा दिलेले होते. अजूनही मात्र एकवीसशे रुपयांच्या बाबत मात्र कोणताच निर्णय शासनाने घेतलेला नाही आहे. आता या योजनेतून लाखो महिलांना बाद करण्यात येणार आहे. आम्ही आपणास सांगू इच्छितो की राज्यातील विधानसभा निवडणूक आधी ही योजना घोषित करण्यात आली आणि निवडणुका तोंडावर असल्याने त्या ज्यांनी अर्ज केले त्या महिलांना अर्जाचे निकषांच्या आधारे काटेकोर पडताळणी होऊ शकली नाही. या योजनेची जून महिन्यात घोषणा झाली आणि त्यावेळी फक्त दोन महिन्यात राज्यातील दोन कोटीहून अधिक महिलांनी अर्ज केलेत. महत्त्वाचे म्हणजे ज्यांनी अर्ज केले त्यांची काटेकोर पडताळणी झाली नाही आणि यामुळे अर्ज केलेल्यांपैकी बहु बहुतेकांना यांचा लाभ मिळाला.
पण या योजनेत अपेक्षेपेक्षा जास्त लाभार्थी संख्या तयार झाली आणि यामुळे सरकारच्या तिजोरीवर अतिरिक्त ताण आला आणि अन्य योजनांवर बराच निधी या योजनेसाठी वळता करावा लागला. याच पार्श्वभूमीवर आता सरकारकडून या योजनेतील अपात्र असलेल्या लाभार्थ्यांची शोधाशोध सुरू झाली आहे. ज्या महिला या योजनेसाठी पात्र नाहीत त्यांना अपात्र ठरवले जाणार आहे. मिळालेल्या माहिती माहितीनुसार आतापर्यंत या योजनेच्या निकषानुसार चारचाकी कार असलेल्या आणि एकापेक्षा अधिक वैयक्तिक योजनांचा लाभ घेणाऱ्या ज्या महिला आहेत अशांचा शोधाशोध चालू आहे असे समोर आले आहेत. अशा महिला आढळल्यास या या महिलांना या योजनेचा लाभ बंद करण्यात येणार आहे किंवा कमी करण्यात येणार आहे. दरम्यान आता पुढच्या टप्प्यात वार्षिक अडीच लाख रुपयांपेक्षा जास्त उत्पन्न असूनही योजनेचा लाभ घेणाऱ्या लाडक्या बहिणी आता पडताळणी केली जाणार असल्याची माहिती अधिकाऱ्यांकडून समोर आलेली आहे. वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून प्राप्त माहितीनुसार आतापर्यंत राज्यातील बारा लाखहून अधिक महिलांना लाभ बंद करण्यात आलेला आहे. बघा लाडक्या बहिणींनो, धक्कादायक बातमी आहे बघा. तसेच केंद्र व राज्य सरकारच्या शेतकरी सन्मान निधीचा लाभ घेणाऱ्या लाडक्या बहिणींना लाभ सुद्धा कमी करण्यात येणार आहे. केंद्र आणि राज्य सरकारच्या किसान सन्मान निधी योजनेचा लाभ घेणाऱ्या महिलांना आता दरमहा फक्त पाचशे रुपये दिले जाणार आहे. आता शेवटच्या टप्प्यात योजनेतील लाभार्थी आधार लिंक करून आयकरकडील माहितीनुसार अडीच लाखांपेक्षा जास्त उत्पन्न असलेल्या महिलांचा शोध सुरू आहे. राज्यस्तरावरून घेतला जात असून या ज्या महिला आढळतील त्यांना सुद्धा योजनेतून बाद केले जाणार आहे. एकंदरीत शासनाच्या निर्णयामुळे ला राज्यातील लाखो महिला या योजनेतून बाद होणार आहे. लक्षात असू द्या महिलांनो. आता आनंदाची बातमी आहे महिना महिलांनो, एप्रिल महिन्याचा हप्ता कधी मिळणार आहे जाणून घ्या. लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून पात्र महिलांना आतापर्यंत जुलै दोन हजार चोवीस ते मार्च दोन हजार पंचवीस या काळातील एकूण नऊ हप्ते देण्यात आले. जुलै, August, September, October, November, December दोन हजार चोवीस आणि जानेवारी, फेब्रुवारी, मार्च दोन हजार पंचवीस या मै या महिन्यांचा लाभ मिळ मिळा महिलांना मिळालेला आहे. यातील फेब्रुवारी आणि मार्च या दोन महिना महिन्यांचा लाभ आठ मार्च दोन हजार पंचवीस रोजी म्हणजेच महिला दिनाचे औचित्य साधून महिलांच्या खात्यात जमा करण्यात येणार आहे. हो महिलांना, अक्षय तृतीय तृतीयेच्या मुहूर्तावर या योजनेचा लाभ मिळणार आहे महिलांनो. अक्षय तृतीया लक्षात असू द्या, अक्षय तृतीया असे झाल्यास अक्षय तृतीयेचा मोठा सण पात्र महिलांना मोठ्या आनंदात साजरा करता येणार आहे.
लाडक्या बहिणींनो, चॅनलला Subscribe करायला विसरू नका आणि माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये लिहून पाठवा.